आजेगाव या ठिकाणी भव्य मोतीबिंदू नेत्र तपासणी शिबिरात दोनशे पन्नास रुग्णांची डोळ्याची तपासणी करण्यात आली असून छप्पन्न रुग्णांना मोतीबिंदू आढळून आला आहे. आजेगाव या ठिकाणी मोतीबिंदू तपासणी शिबिरात रुग्णांनी भरभरून प्रतिसाद देत दोनशे पन्नास रुग्णांची नेत्र तपासणी करण्यात आली. यामध्ये छप्पन्न रुग्ण हे मोतीबिंदूचे आढळून आले असल्याचे डॉक्टर बंड यांनी सांगितले आहे. आजेगाव या ठिकाणी आयोजित मोतीबिंदू नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन वैशालीताई वाघ आजेगावकर आणि गावकरी यांच्या वतीने करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी आजेगाव गावच्या सरपंच काळे, उपसरपंच चाटसे, शालेय समितीचे अध्यक्ष, ग्रामपंचायत सदस्य आणि गावातील प्रतिष्ठित नागरिक, युवक वर्ग आणि अनेक मान्यवर उपस्थित होते.
नमस्कार, मी वैशाली वाघ आजेगावकर. हिंदवीर स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आजेगाव येथील हुतात्मा बहिर्जी स्मारक या ठिकाणी भव्य मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आलेले होते आणि आजेगाव परिसरासह इतर परिसरातील जवळपास अडीचशे रुग्णांनी यामध्ये सहभाग नोंदवला आणि त्यामध्ये पन्नास ते बावन्न रुग्ण हे मोतीबिंदू मोतीबिंदू आजाराचे आढळून आले. आणि गावातील जो काही छत्रपती शिवाजी महाराज जयंतीचा जो काही आमचा ग्रुप आहे, ज्या युवकांनी नवयुवकांनी जयंतीमध्ये किंवा इतर सामाजिक कार्यामध्ये जे काही मुलं सहभाग घेतात, या कार्यामध्ये सुद्धा भरपूर मुलांनी युवकांनी यामध्ये सहकार्य केलं, त्यांचेसुद्धा मी आभार मानू इच्छिते. डॉक्टरांचे सुद्धा आभार मानू इच्छिते. त्याचबरोबर यानंतरही आमच्या सर्वांच्या वतीने, गावकऱ्यांच्या वतीने अशा प्रकारचे विविध सामाजिक कार्य घडो हीच मी आज छत्रपती शिवरायांच्या चरणी प्रार्थना करते. जय हिंद, जय MAHARASHTRA.
N T V news Marathi, Hingoli.